Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. महाराष्ट्रातील जनतेला प्रश्न पडला आहे की सत्तेत कोण आहे आणि विरोधात कोण आहे. प्रत्येक पक्ष मंत्रिमंडळात गेलाय, मात्र ओबीसी आणि दलित बांधव जिथले तिथेच आहेत. मराठा तेवढाच मिळवावा आणि ओबीसी संपवावा असे मुख्यमंत्र्यांचं आणि प्रत्येक पक्षाचं धोरण असल्याची टीका ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी केली आहे. पालघर तालुक्यातील डहाणूमधील वाढवण बंदर उभारणीसाठी शासनाने जय्यत तयारी सुरू केली आहे. वाढवण बंदरासाठी रस्ता तसेच रेल्वेसाठी भूसंपादन प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. याच दरम्यान एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. वाढवण बंदराजवळ मोठं टेक्स्टाईल पार्क उभारण्यासाठी हालचाल सुरू आहे. यासाठी पालघर जिल्ह्यातील 1200 एकर जमीन भूसंपादन केली जाणार आहे. पालघर जिल्ह्यातील माहीमान्ही टोकराळे गावातील जमीन भूसंपादन करण्यात येणार आहे. यासाठी बांधकाम विभाग आणि MIDC विभागाच्या अधिकारी यांचा सर्वे सुरू करण्यात आला आहे. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय बाहेर कोकण समृद्ध संघटनेतर्फे बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. बागायतदार आणि मच्छीमार यांचे कर्ज माफ करणे, कोकणातील पीक विम्याचे निकष बदलणे, माकड समस्या सोडविणे, 2024 पर्यंतच्या पर्यटन बांधकामांना अधिकृत करणे अशा 10 मागण्यांसाठी हे उपोषण सुरू करण्यात आले असून जोपर्यंत या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू राहणार असे संघटनेचे अध्यक्ष संजय यादवराव यांनी सांगितले. पाचोरा शहरातील पाणी पुरवठा, भुयारी गटार आणि रस्त्याच्या विकास कामासंदर्भात काही दिवसांपासून विरोधकांकडून टीका सुरू असून या टीकेला मी विकासाने उत्तर देत आहे. आगामी किमान 25 वर्षापर्यंत शहरातील मूलभूत सुविधांवर विरोधकांना बोलायला संधीच मिळणार नाही. या सर्व मूलभूत गरजांवर 222 कोटी रुपयांचा निधी शासनाकडून उपलब्ध झाला असून लवकरच या कामांचा शुभारंभ होणार असल्याची माहिती आमदार किशोर पाटील यांनी त्यांच्या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. काँग्रेस नेत्यांनी थेट मुख्यमंत्री पदावर दावा करू नये, अजून जागा वाटप बाकी आहे. आमच्यामुळे काँग्रेसच्या जागा वाढल्या असल्याचं मोठं वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केले. काँग्रेसचे वरिष्ठ नेते असा काही निर्णय घेणार नाहीत, सर्व लहान मित्रपक्षांना सामावून घेण्याचे प्रयत्न करावेच लागतील असंही संजय राऊत यांनी सांगितलं आहे. महाविकास आघाडीची जागा वाटपासंदर्भात महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. जो जिथे जिंकणारा उमेदवार असेल त्याला संधी दिली जाईल असंही संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. केंद्र शासनाने वक्फ बोर्ड संशोधन बिल पास केले आहे. त्यासाठी समितीही स्थापन करण्यात आली आहे. यामुळे मुस्लिम अल्पसंख्याक समाज आक्रमक झाला आहे. केंद्र शासनाविरोधात रोष व्यक्त होत आहे. आझाद समाज पक्षाच्या वतीने अमरावती जिल्हा कार्यालय परिसरात आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी तीव्र निदर्शने करून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. वक्फ बोर्ड बिल रद्द करावी अशी मागणी या आंदोलकांनी यावेळी केली. लाडका भाऊ लाडकी बहीण या योजना देण्याऐवजी आमच्या कांद्याला भाव द्या. आम्ही प्रत्येक आमदाराला वर्षाला 4 क्विंटल कांदा, मुख्यमंत्र्यांना 15 क्विंटल तर पंतप्रधानांना ट्रकभर कांदा मोफत देऊ. शेतकरी अनेक समस्यांना तोंड देत आहे. असे असताना शेतमालाला हमीभाव मिळत नाही. तसेच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना उत्पादन जास्त किंवा कमी झाले तरी समस्यांना तोंड द्यावेच लागते. तुम्ही आम्हाला योजना काय देता? योजना जाहीर करण्याऐवजी आमच्या कांद्याला भाव द्या अशी जाहीर मागणी बच्चू कडू यांनी केली आहे. काँग्रेस आणि भाजपाने लुटारी व्यवस्था निर्माण केली आहे. ही व्यवस्था उखडून फेकण्याचे दिवस आले आहेत या शब्दात बच्चू कडू यांनी हल्लाबोल केला. नंदुरबार शहरात ईदच्या जुलूस दरम्यान दोन गटात झालेल्या दंगल परिस्थितीचा नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी आढावा घेतला आहे. रात्री उशिरा नंदुरबारमध्ये दाखल होत त्यांनी दंगलग्रस्त भागाची पाहणी केली. तसेच त्यांनी शांतता समितीच्या सदस्यांसोबत बैठक घेत त्यांचे म्हणणे ऐकून घेत या दंगलीतील उपद्रव्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. सोबतच या दंगलीच्या अनुषंगाने काही व्हिडिओ फोटो जर नागरिकांकडे असतील तर त्यांनी ते पोलीस दलाला देण्याचे आवाहन केले असून असे व्हिडिओ फोटो देणाऱ्याचे नाव गुपित ठेवले जाणार असल्याचे देखील त्यांनी सांगितलं आहे. जालन्याच्या वडीगोद्री रोडवरील शहापूर जवळ भीषण अपघात झाला. या अपघातात 5 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर आतापर्यंत 14 जण जखमी झाले आहे. गेवराईकडून अंबडकडे जाणाऱ्या बसनं आयशर ट्रकला धडक दिली आणि भीषण अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही गाड्यांचा पुरता चक्काचूर झाल्याचं पाहायला मिळालं आहे. गेवराईकडून अंबडकडे जाणारी बस आणि मोसंबी भरून येणाऱ्या आयशर ट्रकची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातामध्ये 5 जण जागीच ठार झाले असून 14 जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. अपघात एवढा भीषण होता की मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जखमींना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
तिरुपतीच्या प्रसादाबद्दल महत्त्वाची बातमी येत आहे. प्रसादाचे लाडू बनवण्यासाठी जे तूप वापरण्यात येत आहे त्या तुपात चरबीचे अंश सापडले असा दावा आंध्रचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू यांनी केला होता. प्रसादाच्या चाचणीचा अहवाल आता समोर आला आहे. त्यामध्ये चरबीचा आणि फिश ऑइलचे अंश आढळल्याचं नमूद करण्यात आल्याचा दावा सत्ताधारी तेलुगू देसम पार्टीनं केला आहे. गुजरातमधील प्रयोगशाळेत तिरुपती बालाजी येथील देवस्थानकडून प्रसाद म्हणून दिल्या जाणाऱ्या लाडूमध्ये प्राण्यांच्या चरबीचे अंश आढळल्याचा अहवाल मिळाल्याचा दावा टीडीपीचे प्रवक्ते अनम व्यंकट रमन रेड्डी यांनी केला आहे. त्यांनी पत्रकार परिषद घेत याबाबतचा दावा केला. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.